चला, इथं आपण आहे बेडरूममध्ये. चला, आपण आहे बेडरूममध्ये. हॅलो, हाय, सगळ्यांना नमस्कार. चला, मी Smitha, माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. तर चला, इथं नवरीचा घागरा दिसतोय तुम्हाला. असं बेडरूम पॅक आहे सामानाने. माझ्या मागं पण आहे, भरपूर पसारा आहे. तर चला, आज छान लग्नाची तयारी. तर आज पुऱ्या बनवायच्या आपल्याला, त्यासाठी सारण तयार करायचं आहे. पण लग्नाच्या पुऱ्या किंवा सांजोऱ्या आणि कपाळाला भरपूर हळद कुंकू. तर आमच्याकडं मूळ लावण्याची पद्धत असती. तर आता जुन्या घरून आले मी मूळ लावून. म्हणजे पुऱ्यांचं, हळदीचं, लग्नाचं आमंत्रण द्यायचं असतं. आमच्या नाशिक भागात ही पद्धत. चला, आता आपण सारण करतोय, बघू. तर जेवण करताय, वेळ झाला खूप, 2 वाजले. तर असं किचन आवरून झालं आहे. इथं चालू आहे रवा भाजायचं. ननंदबाई, सासूबाई.
तुला विचारलं म्हणून अगं आत्या
इकडे चालू आहे गूळ फोडायचं.
जेव्हा त्यात म्हणत होत्या.
इकडं आई आहे.
मला येऊ दे.
1:30 वाजलाय, दुपारचा 1:30 वाजलाय. इथं दळण आहे. इथं थोडीशी मांडवाची तयारी झाली आहे. ऊन आहे भरपूर.
बसली, हातपाय पण वाकडून आली माझी.
कोणाचे?
माझी हो.
मोठ्या नणंदबाई आहे.
जायचं म्हणून बस अशी ठाडा ठाडा करायची.
तिकडे वर थंडी होती तुमच्याकडे?
लय थंडी तिकडे.
हा?
धरण जवळ आहे ना हो त्यांना पालखेडचं.
हा, आमच्याकडे थंडीच नाही बाई.
चालू केलंय परत डबल.
घ्या, गुळ खालवायला घ्या.
हा ना.
काढ की तिचा.
हा, फोटो काढ.
दारू यातच काढायचा होता.
आणते.
हे खालवायला लागेल पाण्यामध्ये.
3 ग्लास, 3 तांबे पाणी, 9 किलो गूळ. हा ना, नाव. हा, काल आली संध्याकाळ. नवरदेवाच्या मावशा. मैदा आलाय, मैदा आहे. खूप सारा गोंधळ. छान चालू आहे कार्यक्रम पुऱ्यांचा.
तिखट आहे का गुळ? नाही ना? रवा आणायला पाहिजे.
चिकट आहे? नाही, नाही. कमी वापरावं लागेल ना थोडं. सारण करायची तयारी. क्लास लावणार आहे नाव घ्यायचं.
मी त्यांना फोन केला. आले का? गाडी सर्व्हिसिंगला गेली. त्याची ना इथून अशी अशी पाठी मागं चालली.
चला, इथे सारणाची तयारी चालू आहे. लग्नाच्या पुऱ्या किंवा सांजोऱ्या.
बापाच्या पाया पड.
चालू आहे पीठ मळायची तयारी. लग्नाच्या पुऱ्या किंवा सांजोऱ्या. मैदा आहे हा.
गोरखरावांचं नाव घेते बुंबाडेंची सून.
काय झालं चंद्राचं?
काय ग?
यांना विचार ना.
इथे कुरडा आहे. चला, इथं भजे चालू आहे. इकडं पॅकिंग चालू आहे. काही तळले आहे. समोर कुरडा आहे.
हे नाही व्हायचं ना.